हे काय, आज पण रोज रोज पेपर घेऊन जाऊन जाऊन खूप कंटाळा आलाय. धावपळ धावपळ रोज ना, खरंच खूप कंटाळा आलाय. कसं आपल्याला घरी बसायची सवय असते ना, तर मग आज किती दिवस झाले आता घरीच बसायची सवय आहे ना. पहिले कसं रोज शाळा चालू होत्या, तर मग जायचो.
काय बरं, पाणीपुरी पार्सल भेटते का?
काय घेऊ?
पाणीपुरी भेटते का?
हं?
विचारते, पाणीपुरी पार्सल भेटते का?
पाणीपुरी नाही खाना, नाही आहे ना? नाही आहे. मग दुसरं काय घ्यायचं?
ये घे ना तर वडापाव.
ढोकळा दे एक प्लेट.
प्लेट दे.
चार वडापाव.
चार वडापाव आणि एक ढोकळा.
जाई दिए.
आणि 5 झाले, 107 रुपये झाले.
काय भेटन का? बोलत नव्हतं का मोठी कचोरी?
हम्म.
यात ना छेद करता,
एक समोसा करना,
हम्म.
काहीतरी पाणीपुरी टाकता, ते टाकता काहीतरी.
एक समोसा दे. इधर खाएंगे. ग्रीन चटनी, ग्रीन चटनी, ग्रीन चटनी और हरी हरी मिर्ची.
ती घ्यायची आहे का मग?
काय घ्यायचं ते घ्या, पण किंडर जॉय घेते का?
घ्यायची आहे का ही?
पार्सल थोडं भेटन.
इथंच चालतं.
60 रुपये का पैकेट है.
हे पैसे असे.
25 वाला करवाना पड़ेगा दही कचौरी.
एक दही कचौरी दे देना इनको.
नको, ते पैसे काढून दे.
समोसा कितने को है? समोसा कितने को है? 18.
किती आले ना? किती आले?
चार वडापाव.
आणि ती कचोरी पण याच्यातच टाकली का?
ये ले. एक समोसा करना. हाँ, सिर्फ ये कर, ग्रीन हरी मिर्ची चटनी बिटनी मत दे. और देना मिर्ची, ग्रीन चिल्ली और एक दे दे.
आता बघ.
समोसा दही लगा.
एकच होती.
दिवाळीचे गिफ्ट आहे.
दिवाळीचं गिफ्ट कोण आले आता? मम्मी.
बघा तिथे किती भारी भारी आकाश कंदीलचं दुकान लागलेलं आहे. मोठे छोटे आणि वेगवेगळा कलर पण आहे. डिझाईन तर खूप भारी भारी होत्या. आणि मी त्या पलीकडच्या साईडने नाही गेली, त्या साईडने होते, या साईडने दाखवले तरी पण दिसत आहे सर्व. मला त्या साईडने जायचं खूप कंटाळा आला होता. हे बघा किती भारी भारी येतं.
ती पोर कसं काय
तर चाललो आता आम्ही घरी. झालं आमचं सर्व घेऊन काय जे घ्यायचं होतं ते. आणि आभाळ पण किती आलेले आहे बघा इकडं, म्हणजे असे ढगाडं आलेले आहेत. पाऊस येतो का काय काय माहिती. तर चला मग घरी गेल्यावर दाखवते काय काय आणलं मी. तर हे बघा आम्ही किती सारं पार्सल घेऊन आलेलो आहे. मस्त असा वडापाव, कोणाकोणाला आवडतो वडापाव खायला या गरमागरम आणि मस्त त्याच्यासोबत मिरची तिखट तिखट खायला. आणि परत काय आणलं, आणि ढोकळा पण आणला. ढोकळा पण खायला या, कोणाकोणाला आवडतो ढोकळा खायला. तर ही कचोरी कोणाकोणाला आवडती, शेव कचोरी खूप भारी लागते टेस्टला. समीरला खूप आवडती ही, म्हणून मग मी ही घेऊन आलेली आहे. तर ही बघा आता मी पार्सल घेऊन आली ना, मग त्याच्यामुळं मला ही घरी तयार करावं लागेल. तर याच्यात बघा हे असं असतं, आलूची चटणी भरेल असती. तर आता बघा मी याला तयार करते. याच्यात दही टाकायचं, 2-4 चम्मच जसं लागेल तसं. त्याच्यानंतर ही चटणी टाकायची, ही गोड आंबट असती ही.
आणि ही चटणी टाकल्याच्या नंतर हे बारीक शेव येतं, हे टाकून द्यायचे. आणि त्याच्यानंतर परत थोडीशी अशी चटणी आणि परत थोडंसं दही. तर बघा, दही कचोरी खाण्यासाठी तयार आहे. हे बघा, या मस्त गरमागरम खायला. चला आता आम्ही खाऊन घेतो.